हॅलो, नमस्कार. Sharad fulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आजची महत्त्वाची जाहिरात आपण सविस्तरपणे पाहूया. भारतीय सेवा सदन अकोलाद्वारा संचालित श्रीमती राधादेवी गोयनका महिला कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय अकोला हे जरी विना अनुदानित संस्था जरी असली तरी मात्र भाषिक मारवाडी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त 20% अनुदानासाठी हिचे मूल्यांकन झालेले आहे. म्हणजे संस्था विना अनुदानित असली तरी या संस्थेला 20% मूल्यांकन म्हणजे 20% अनुदान मिळू शकते. ओके, म्हणून या शाळेमध्ये त्यांना काहीतरी कर्मचारी पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कर्मचाऱ्याचा अनुक्रमांक 1 आहे. यांना एकच पद पाहिजे आणि पदसंख्या जरी एक असली तरी ते ओपन आहे, कारण का अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था असल्यामुळे यामध्ये जे कोणतं पद निघेल ते ओपनचंच पद निघेल. यासाठी त्यांना भौतिकशास्त्र या विषयामध्ये MSc plus B.Ed असा शैक्षणिक पात्र असलेला उमेदवार पाहिजे आहे. इच्छुक पात्रधारक उमेदवारांनी मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी दुपारी 12 वाजता महाविद्यालयीन कार्यालयात मूळ दस्तऐवजासह प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस उपस्थित राहावे. दिलीपराज गोयनका हे अध्यक्ष आहेत आणि डॉक्टर चारुलता रुमाले ह्या प्राचार्य आहे. भारतीय सेवा सदन अकोल्याचे हे अध्यक्ष आणि प्राचार्य श्रीमती रा दे गो कनिष्ठ महाविद्यालय. ही जाहिरात आज दिनांक 15 मे 2024ला लोकमतमध्ये आलेली आहे. ही जाहिरात तुमच्या फायद्याची आहे. तुम्ही या जाहिरातीस अनुसरून पटकन तुम्ही अर्ज करा आणि या ठिकाणी तुम्ही लवकर लवकर नोकरीला लागा. भेटूया अशाच महत्त्वाच्या एका नवीन जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपल्या व्हिडिओला मात्र तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.